नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावी विषय मराठी पाठ क्रमांक पाच बाकी वीस रुपयांचं काय या पाठावर आधारित सराव प्रश्न मालिका अभ्यासणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, मुलगा साहेबांकडून कितीची नोट घेऊन गेला होता? पर्याय आहेत दोनशे रुपये, पन्नास रुपये, वीस रुपये, शंभर रुपये. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शंभर रुपये. प्रश्न क्रमांक दोन, जो मुलगा पाण्याची बॉटल देत होता त्याचे नाव काय होते? आपल्यासाठी पर्याय आहेत समीर, राजू, विकास, संजू. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राजू. प्रश्न तिसरा, राजू कोणत्या जिल्ह्यातला होता? आपल्यासाठी पर्याय आहेत नागपूर, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, कोल्हापूर जिल्हा. आणि योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, वाशिम जिल्हा. प्रश्न, राजू कोणत्या इयत्तेत शिकत होता? आपल्यासाठी पर्याय आहेत पाचवी, इयत्ता सहावी, इयत्ता दुसरी, इयत्ता चौथी. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाचवी. प्रश्न क्रमांक पाच, राजूच्या आईला कोणता रोग झाला होता? आणि पर्याय आहेत चिकुनगुनिया, हिवताप, क्षयरोग, कर्करोग. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कर्करोग. प्रश्न सहावा, राजूच्या गळ्यातली पाटी वाचून लोक त्याला काय देऊ लागले? पर्याय आहेत कडधान्य, शिल्लक अन्न, कपडे, पैसे. आणि उत्तर पर्याय क्रमांक दोन, शिल्लक अन्न. पुढील प्रश्न आहे, राजू अधूनमधून विकासला ऑफिसमध्ये काय पोचवू लागला? पाण्याची. राजूने साहेबांचे किती रुपये द्यायचे होते? पन्नास रुपये, ऐंशी रुपये, वीस रुपये, शंभर रुपये. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऐंशी रुपये. प्रश्न नववा, साहेबांना शंभराची नोट कोणी आणून दिली? समीर, राजू, इरफान, विकास.
आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विकास. प्रश्न दहावा, पुढील शब्दासाठी मराठी शब्द ओळखा. फाईल. पर्याय नसती, रुग्ण, विभाग, केंद्र. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नसती. प्रश्न अकरावा, पुढील शब्दासाठी मराठी शब्द ओळखा. आपल्यासाठी पर्याय आहेत रुग्ण, केंद्र, विभाग, नसती. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, केंद्र. प्रश्न बारावा, पुढील शब्दासाठी मराठी शब्द ओळखा. पर्याय आहेत विभाग, केंद्र, नसती, रुग्ण. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रुग्ण. प्रश्न तेरावा, पुढील शब्दासाठी मराठी शब्द ओळखा. विंग. पर्याय आहेत विभाग, रुग्ण, नसती, केंद्र. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विभाग. पुढील प्रश्न, प्रश्न चौदावा, पुढील शब्दासाठी मराठी शब्द ओळखा. शब्द आहे हॉटेल. पर्याय रुग्ण, नसती, उपहारगृह, कर्करोग. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उपहारगृह. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा अभ्यास सराव केलेला आहे. तर आपल्याला व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नेहमी मिळत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.